नमस्कार मैत्रिणींनो, Suvarn creations for Aari work and एम्ब्रॉयडरीमध्ये आपले सहर्ष असे स्वागत आहे. मैत्रिणींनो, याआधी आपण चेन स्टिचचा व्हिडिओ बघितलेला आहे आणि त्याला खूप सुंदर असा रिस्पॉन्ससुद्धा मिळत आहे. परंतु आज पुन्हा मी एकदा चेन स्टिच घेऊन आलेली आहे, कारण की ज्या मैत्रिणींनी अजूनही सुरुवात केलेली नाही आरी आरीवर्क शिकण्यासाठी, त्यांना चेन स्टिच कशी बनवायची हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. सुरुवात कशी करायची, आरीवर्क बनवण्यासाठी सुरुवात कशी करायची हा खूप मोठा प्रश्न असतो. तेव्हा मी आज नेट क्लॉथवर अगदी सुंदर अशा पद्धतीने त्यामध्ये चेन स्टिच कशी बनवायची हे शिकवणार आहे. तेव्हा आजचा व्हिडिओ अतिशय काळजीपूर्वक लक्ष देऊन बघा मैत्रिणींनो, कारण की मी त्यामध्ये अतिशय डिटेलमध्ये खूप सुंदर अशा पद्धतीने तुम्हाला चेन स्टिच कशी बनवायची ते शिकवणार आहे. तेव्हा कसलाही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओसाठी सुरुवात करूयात. रिंगमध्ये कापड कसं सेट करायचं यासाठीचा व्हिडिओ आपण याआधी बघितलेला आहे. तेव्हा आज आपण डायरेक्ट चेन स्टिच बनवण्यासाठी सुरुवात करूयात. चेन स्टिच बनवण्यासाठी आपल्याला रिंग, स्टँड, जरी थ्रेड, सुई आणि कटर या गोष्टींची आवश्यकता लागणार आहे. इथे मी चोवीस नंबरची तुलिपची सुई वापरत आहे. आपल्याला सुई पटपट फिरवता यावी म्हणून मी इथे याला धागा चिटकवून घेतलेला आहे. त्यानंतर हा जरी थ्रेड. आता जर चेन स्टिचला सुरुवात करण्या अगोदर आपल्याला सर्वात आधी जरी थ्रेडच्या शेवटच्या टोकाला आपल्याला गाठण मारून घ्यायची आहे. गाठण अशा पद्धतीने मारायची. असं डबल केल्यानंतर धागा त्याला आपल्याला असे गोल फिरवून घ्यायचे आहे. गोल राऊंड करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने त्याला गाठण मारून घ्यायची आहे. गाठण मारून झाल्यानंतर उरलेला जो धागा आहे तो आपल्याला कट करून टाकायचा आहे. अशा पद्धतीने धागा कट होतो. त्यानंतर हा जरी थ्रेड जो आहे तो आपल्याला स्टँडच्या खालच्या बाजूने ठेवायचा आहे. परंतु स्टॅ हा धागा खाली गेल्यानंतर आपल्याला खाल धागा हातामध्ये कसा पकडायचा त्याचं मी तुम्हाला एक प्रात्यक्षिक करून दाखवते आधी वरतीच. तेव्हा हा धागा असा पकडल्यानंतर आपल्याला त्याला असे गोल राऊंडमध्ये फिरवून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता. आणि आपल्याला डाव्या हाताने त्याला हा धागा आपल्याला स्टँडच्या खालच्या बाजूने पकडून ठेवायचा आहे. कापडाच्या खालच्या बाजूने आपल्याला अशा पद्धतीने डाव्या हातामध्ये ह्या दोन बोटांमध्ये आपल्याला धागा असा पकडून ठेवायचा आहे.
तुम्ही इथे खा बघू शकता, माझा हात तुम्हाला इथे खालून सुद्धा दिसणार आहे, परंतु मी तुम्हाला इथे जवळून दाखव दाखवत आहे की धागा आपल्याला अशा पद्धतीने खालून पकडून ठेवायचा आहे आणि नंतरून जेव्हा वरच्या बाजूने सुई खाली येणार तेव्हा सुईमध्ये आपल्याला अलगद असा धागा आपल्याला वरतून ओढून घ्यायचा आहे. हा धागा या सुईच्या टोकाने सुईच्या टोकामध्ये हा धागा अडकवून आपल्याला अलगद असा वरती ओढून घ्यायचा आहे. तेव्हा पुन्हा एकदा बघूयात. हे बघा, मी खालच्या बाजूने धागा ठेवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने डाव्या हातामध्ये मी हा धागा खालून पकडून ठेवलेला आहे. त्यानंतर सुईचे टोक माझ्या बाजूने राहील अशी मी काळजी घेते आणि त्यानंतर जेव्हा आपण हा सुई खाली घालतो तेव्हा आपल्याला हा धागा सुईमध्ये अडकवून वरती आपल्याला असा अलगद ओढून घ्यायचा आहे. ही मधलं बोट आणि अंगठा या दोन बोटांचा वापर करून सुद्धा आपण धागा पकडू शकतो. त्यानंतर आपल्याला जेवढ्या अंतरावर चेन स्टिच घ्यायची आहे तेवढ्याच अंतरावर आपल्याला पुन्हा सुई खाली काढून घ्यायची आहे. सुई खालून घेतल्यानंतर आपल्याला बरोबर या बोटाने धागा पुढच्या थोडासा पुढे ओढून घेऊन सुईच्या बाजूने फिरवून घेऊन सुईच्या टोकामध्ये त्याला धाग्याला अडकवायचे आहे आणि आपल्याला अलगद अशा पद्धतीने पुन्हा वरती घ्यायचा आहे काढून. पुन्हा जेवढ्या अंतरावर आपण पहिली चेन स्टिच बनवली आहे तेवढ्याच अंतरावर अंतर घेऊन सुई खालच्या बाजूने काढून घ्यायची आहे आणि धागा सुईच्या बाजूने फिरवून घेऊन पुन्हा सुईच्या टोकामध्ये आपल्याला त्याला अडकवायचे आहे आणि अलगद ह्या उजव्या हाताने आपल्याला त्याला वरती ओढत आणायचे आहे. दरम्यान खालच्या बाजूने सुद्धा आपला हात उपयोगात आला पाहिजे. दोन्ही हात आपले याच्यासाठी चेन स्टिच बनवण्यासाठी आपल्याला लागतात किंवा आरीवर्क करताना आपल्याला दोन्ही हातांचा उपयोग करावा लागतो. या हातामध्ये सुई पकडलेली आहे. आता सुई बघा मी कशी पकडलेली आहे. करंगळी शेजारच्या दोन बोटांमध्ये मी ही सुई इथे पकडून ठेवलेली आहे. वरच्या बाजूने सुईला अंगठा लावलेला आहे. वरच्या बाजूने अंगठा आणि खालच्या ह्या दोन बोटांमध्ये सुई व्यवस्थित मी पकडून ठेवलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला सुई पकडायची आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता. पुन्हा एकदा आपल्याला जेवढ्या अंतरावर चेन स्टिच बनवायची आहे तेवढ्या अंतरावर सुई खाली घ्यायची आहे. त्यानंतर सुईभोवती राऊंड करून धागा असा सुईभोवती फिरवून घेऊन सुईच्या टोकामध्ये अडकवायचा आहे आणि अलगद असा आपल्याला वरती तो काढून घ्यायचा आहे सुई. आणि आपल्याला उसवायची असेल तर आपण फक्त खालून जर धागा ओढला गेला तर आपोआप ती चेन स्टिच उसवली जाते. त्यामुळे आपल्याला धागा उसवू नये म्हणून काळजी घ्यायची असते. पुन्हा एकदा बघा, आपल्याला जेवढ्या अंतरावर चेन स्टिच बनवायची आहे तेवढ्या अंतरावर आपल्याला तेवढ्या अंतरावरच आपल्याला सुई खाली घ्यायची आहे आणि खालून धागा वरती ओढून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला चेन स्टिच बनवत पुढे पुढे जायचे आहे. तुम्हाला माझे आता दोनही हात कसे काम करतायत ते दिसत असेल. खालच्या बाजूने सुद्धा मी कसा सुईमध्ये धागा अडकवते आणि वरच्या बाजूने सुई कशी फिरवते ते सगळं व्यवस्थित तुम्हाला दिसत असेल. अशा पद्धतीने आपल्याला चेन स्टिच बनवत जायचे आहे. त्यानंतर आपण जेव्हा शेवट येतो तेव्हा आता आपल्याला इथे गाठण मारायची. तर गाठण कशा पद्धतीने मारायची, याला एकदा असं गोल राऊंड फिरवून घ्यायचे आहे. त्यानंतर ही जी चे शेवटची चेन स्टिच आहे तो धागा आपल्याला सुईच्या टोकामध्ये अडकवायचा इथे आणि सुई याच्यामधूनच ठेवायची वरच्या चेन वरच्या धाग्यामध्ये आणि खालचं टोक ह्या सुई शेवटच्या चेन स्टिचमध्ये आणि ही शेवटची शे चेन स्टिच या धाग्यातून वरती ओढून घ्यायची आणि खालचा धागा असा खालून ओढून घ्यायचा आणि अशा प्रकारे इथे गाठण बसते पॅक. हे बघा, दिसत पण नाही आपल्याला की गाठण बसली, पण हे बघा धागा कितीही ओढला तरी इथे आता चेन स्टिच निसटणार नाही. आपण जर गाठण मारली नाही गाठण मारली नाही तर आज धागा ओढल्यानंतर पूर्ण चेन स्टिच इथे उसवत जाते. म्हणून चेन स्टिच जिथे पूर्ण होते तिथे आपल्याला गाठण ही मारावीच लागते. पुन्हा एकदा चेन स्टिच कशी बनवायची ते बघूयात.
तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक लक्ष देऊन बघा. माझे दोनही हात तुम्हाला दिसत आहेत, खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने. खालच्या दोन बोटांच्या मदतीने मी धागा सुईमध्ये घालते, वरून सुई खालीवर खालीवर बरोबर बघा, बोटांच्या मदतीने वरून मी खाली सुई घालून फिरवती, वरतून सुई फिरवती सारखी खाली वर करताना आणि खालून धागा बरोबर सुईमध्ये अडकवते, वरती ओढते. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला चेन स्टिच बनवायची आहे आणि शेवटी इथे गाठण देऊन घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, आरीवर्क करताना गाठण कशी मारायची याचा सेपरेट व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. ज्यांनी तो व्हिडिओ बघितलेला नसेल त्यांनी तो आपल्या चॅनलवर जाऊन अवश्य बघावा. तसेच ज्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांनी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करावे. त्याचप्रमाणे आता आपली इथे चेन स्टिच पूर्ण झालेली आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तेव्हा मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तेव्हा भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली प्रॅक्टिस अशीच सुरू ठेवा. धन्यवाद.